नमस्कार. सर्वांच्या राशीमध्ये नऊ ग्रह असतात, परंतु माझ्या राशीमध्ये बालपणापासून गणित हा दहावा ग्रह आलेला आहे. या ग्रहाची कितीही जप केले, कितीही शांती केली, कितीही होम हवन केलं तरी हा ग्रह मला अजून वक्रीच आहे. हजार लिटर पाणी मावण्यासाठी किती बाय कितीचा हौद आपल्याला करावा लागेल यासारखे प्रश्न विचारून माझं बालपण अक्षरशः करपून गेलेलं आहे. गणितातल्या घातांक या प्रकारानं तर माझा अक्षरशः घातच केला आहे. आकाशातल्या उपग्रहांबद्दल मला प्रचंड उत्सुकता आहे, परंतु हे उपग्रह पाठवण्यामागं गणिताचा फार मोठा भाग आहे हे कळाल्यापासून उपग्रहांचा आता तिरस्कार वाटायला लागला आहे. मला इंजिनियर होण्याची खूप इच्छा होती, परंतु माझं गणित दिव्य असल्यामुळे ते शक्य झालं नाही आणि देशाच्या दृष्टीनं ते चांगलंही झालं. मी कोणत्याही क्षेत्रातला इंजिनियर झालो असतो तर काय काय दिवे लावले असते कोण जाणे. अलीकडच्या काळात पुलाचं काम सुरू असताना पूल कोसळतात, उपग्रह वर जाता जाता खाली येतात, वीज तासन तास जाते. अशा वेळी वाटतं मी इंजिनियर झालेलो नसतानाही या घटना का घडतायत? मी स्पेस सायन्सचा इंजिनियर झालो नाही हे एका दृष्टीनं फार बरं झालं, अन्यथा चंद्रावर पाठवायचं यान नक्कीच गल्ली चुकल्यासारखं दुसऱ्याच कोणत्या तरी ग्रहावर उतरलं असतं आणि आपण सर्वजण आश्चर्यचकित झालो असतो. पंचेचाळीस रुपयांना एक किलो भाजी तर पाव किलो भाजीचे किती होतात यासारखे क्रूर प्रश्न विचारून माझ्यासारख्या अनेक बालकांना त्या काळी गणिताची भीती घातली जायची. जगातली चार अंकी सर्वात मोठी संख्या कोणती या प्रश्नाचं उत्तर देणाराच्या तर प्रत्यक्ष पाय धुवून पाणी प्यावेत असं मला वाटायचं. एवढ्या मोठ्या जगामध्ये याला ही संख्या भेटली कुठं असा प्रश्न मला त्यावेळी पडायचा. साईन, कॉस, थिटा, लसावी, मसावी यासारखे काही अगम्य शब्द तीस वर्षात मागच्या मला जीवनात कधीही उपयोगी पडले नाहीत. तर मग यांनी आमच्या बालपणी त्यावेळी जीव का घेतला हे अजूनही कळत नाही. बे के बे पासून सुरू होणारे पाढे पावकी निमकीपर्यंत म्हणणारा तर प्रत्यक्ष देवासारखाच असायचा माझ्यासाठी. बारा बिस्किटांचा पुडा सतरा रुपयाला तर एक बिस्किट किती रुपयांना असे प्रश्न बिस्किटाचा गोडवा नक्कीच कमी करत असत. त्यापेक्षा तुझं बिस्किटही नको आणि गणितही नको असं म्हणण्याची वेळ यायची. गणिताच्या बाबतीत भाजी विक्रेते तर मला आद्य गुरुसारखे वाटत आले आहेत. दहा पंधरा भाज्यांचा अर्धा किलो, एक किलो, पाव किलोचा हिशोब ते चुटकीसरशी करतात. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार इथपर्यंत माझं गणित बऱ्यापैकी होतं, परंतु व्याज, चक्रवाढ व्याज, वर्ग, वर्गमूळ असे शब्द उच्चारले की माझा मेंदू हँग पडायचा. एवढ्या सुंदर जगात देवानं गणित हा विषय का बरं आणला असावा असा विचार मी नेहमी करतो.
शाळेत असताना मला एकदा गणितामध्ये तीन मार्क्स पडले होते. अर्थात शंभरपैकी नाही, वीसपैकी पडले होते. त्यावेळी गुरुजींनी माझा पेपर सर्वात शेवटी दिला. इतरांचे पेपर देत असताना मी माझ्या पेपरची वाट पाहत होतो, परंतु माझा पेपर उशिरा येईल असं वाटत असल्यामुळं मी मनातल्या मनात विचार करत होतो की एकतर मला सर्वात जास्त मार्क्स पडले असावेत किंवा माझा पेपर हरवला असेल. परंतु गुरुजींनी माझा पेपर हातात दिला तेव्हा पाहिलं तर तीन मार्क्स पडलेले होते. गुरुजींनी असा सर्व सगळ्यांना पेपर दाखवला आणि सांगितलं याला तीन मार्क्स पडले. तेव्हा सगळा वर्ग खदा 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 हसला होता. त्या दिवसापासून तर माझी आणि गणिताची दुश्मनी अगदी पक्की झाली. गणितातील सर्वात घातक प्रकार कोणता असेल तर तो आहे घातांक. आणि याच घातांकानं माझा शाळेमध्ये कसा घात केला त्याचा मनोरंजक किस्सा ऐका आता. शाळेत आपण कितीही रेग्युलरली जात असलो तरी आठवड्यातून एक दोन दिवस आपल्या सुट्ट्या पडतातच. आणि नेमकं त्याच दिवशी सर्व विषयातले शिक्षक महत्त्वाचं शिकून जातात आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच्यावर प्रश्न विचारतात आणि आपल्याला छड्या खाण्याची वेळ येते. त्यावेळीही असंच झालं. मी एक दिवस शाळेत गेलो नव्हतो, त्या दिवशी गुरुजींनी घातांक हा विषय शिकून टाकला आणि दुसरे दिवशी त्याच्यावर प्रश्न विचारायला सुरुवात केली. गुरुजींनी विचारलं, दोनचा तिसरा घात किती? आणि नेमके माझ्याजवळ येऊन गुरुजी उभा राहिले. प्रश्न विचारल्यावर वर्गातल्या सर्वात ढ मुलाजवळ गुरुजी कसे काय येऊन उभे राहतात हे मला आजपर्यंत कोडं सुटलेलं नाही. गुरुजींनी मला विचारलं, दोनचा तिसरा घात किती? मी विचार केला, दोन माणसांचा घात फार तर चार माणसं करू शकतात. म्हणजे गणिताच्या विषयात मी इतिहास आणि मराठीच्या तासाला जो विचार करायचो तो गणिताच्या विषयाला करत होतो. मी गुरुजींना सरळ सांगितलं, दोनचा घात चार माणसं करू शकतात. त्यावेळी गुरुजींनी माझ्या हातावर दहाचा दहावा घात एवढ्या छड्या हाणल्या. त्या दिवसापासून मला घातांकाची इतकी तिडीक बसली की आता घातांक हा शब्द जरी कुणी उच्चारला तरी माझी तळपायाची आग मस्तकाला जाते. अर्थात त्यानंतर जीवनात अनेक वेळा अनेकांनी घात केला, परंतु गणिताच्या विषयाला झालेला माझा घात मी जन्मभर विसरू शकणार नाही. एखाद्या संख्येची टक्केवारी काढणं हा तर प्रचंड छळाचा विषय आहे. कोणी म्हणतो टक्केवारी काढण्यासाठी त्या संख्येला शंभरने गुणाकार करा, कोणी म्हणतो भागाकार करा, आणखी कोणी काही कोणी काही म्हणतो. मग माझ्यासारख्यानं काय करावं बरं? हे लोक आपसात एकदा ठरवून का टाकत नाहीत की काय करायचं नेमकं त्याचं? अशा वेळी न्यूटन, गॅलिलिओ, पायथागोरस, भास्कराचार्य यांच्या बुद्धिमत्तेचं मला प्रचंड कौतुक वाटतं.
भारतानं जगाला शून्याचा शोध लावून दिला खरा, पण तेच शून्य माझ्या कायम नशिबी आलं, त्याला मी काय करणार? माझं आणि गणिताचं जीवनात कधीच जमणार नाही हे मला शाळेत असल्यापासून लक्षात येऊ लागलं. कारण गुरुजी बोर्डवर एक दोन तीन असे अंक काढत होते आणि आम्हा विद्यार्थ्यांना तसेच अंक पाटीवर काढायला सांगत होते. नंतर गुरुजींनी सर्वांच्या पाट्या तपासल्या. माझी पाटी तपासल्यावर त्यांना काय झालं माहिती नाही, ते तरातरा चालत बोर्डकडे गेले आणि छडी आणली. माझ्या हातावर त्यावेळी कितीतरी छड्या मारल्या. माझं गणित कच्चं असल्यामुळं त्या मला मोजता आल्या नाही. बरं, मी काय झालं असं विचारल्यावर ते आणखी भडकले आणि आणखी जोरजोरात मारू लागले. तेव्हा आपण काहीतरी भयंकर लिहिलं आहे असं माझ्या लक्षात आलं आणि गणित आता आपल्याला जन्मभर छळणार हे तेव्हापासूनच दिसू लागलं. काळसुद्धा कसा सूड उगवतो पहा. मला बायको मिळाली ती सुद्धा मॅथमॅटिक्समध्ये एम एस सी झालेली. तिच्या पहिल्याच भेटीत मी तिला सांगून टाकलं, माझं आणि गणिताचं पूर्ण वैर आहे. आणि नेमकी तिथंच माझी फसगत झाली. कारण पुढच्या जीवनात कुणीही भेटलं आणि माझ्यासमोर गणिताचा विषय काढला की ती सांगत असते, यांना गणिताचं काही विचारत जाऊ नका, यांना गणितातलं काही कळत नाही. आता तिच्याच पावलावर पाऊल ठेवून मुलंसुद्धा मला गणितात भाव देत नाहीत. याचमुळं मी आता गणिताची शिकवणी लावायची ठरवली आहे. आपणापैकी कुणी गणित शिकवायला तयार असेल तर जरूर संपर्क साधा. अट फक्त एकच आहे की विद्यार्थ्याचं अगाध ज्ञान पाहून शिकवणी तुम्हाला मध्ये सोडता येणार नाही, आणि शिकवणीमध्ये सोडली तर मी जेवढी फीस तुम्हाला देईन त्याच्या दसपट फीस तुम्हाला परत करावी लागेल. आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.